श्री संत रोहिदास महाराज अभ्यासिकेच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त अभ्यासिकेतील विद्यार्थी, खेळाडू, अभ्यासिकेत अभ्यास करून स्पर्धा परीक्षा पास होऊन शासकीय सेवेत रुजू झालेल्या अधिकारी यांचा सत्कार नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई हिरे, माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार, भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुराडकर, अविनाश बल्लाळ सर, ॲडव्होकेट आनंद खैरनार, महेश हिरे, माजी नगरसेविका डॉक्टर दीपाली कुलकर्णी, माजी नगरसेवक अजिंक्य साने, माजी नगरसेवक राकेश दोंदे, शरद फडळ, माजी नगरसेवक संजय नवले यांच्या हस्ते करण्यात येऊन त्यांना गौरवण्यात आले. सदर अभ्यासिका आमदार सीमाताई हिरे यांच्या निधीतून बांधण्यात आलेली असल्याने व त्या तिसऱ्यांदा भरघोस मतांनी निवडून आल्याने अभ्यासिकेच्या व परिसरातील नागरिकांच्या वतीने आमदार सीमाताई हिरे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच अविनाशजी बल्लाळ सर, संचालक बल्लाळ बोबडे क्लासेस व सुधाकर सुराडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक शहर वाहतूक शाखा यांनी अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शनचे व्याख्यान दिले.
अतिशय मौलिक भर घातली आपल्या भागात या अभ्यासिकेच्या रूपाने. आत्ताच आपण सत्कार मूर्ती पाहिला, ऋषिकेश कराड हा विवेकानंद शाळेचा विद्यार्थी होता, आमच्या क्लासचा विद्यार्थी होता, पण त्याचे कष्ट त्याला UPSCच्या क्लास 1 पदापर्यंत घेऊन गेले. आज अनेक इथे विद्यार्थी उपस्थित आहेत की जे त्यांच्या कष्टाने त्याच्यासारखं घवघवीत यश एक तर त्यांनी मिळवलेलं सुद्धा आहे किंवा मिळवणार सुद्धा आहेत. मी शामभाऊंचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करीन की त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना ती संधी दिली. अतिशय उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर इथे आहे, त्यामुळे उपस्थित नागरिकांना, विद्यार्थ्यांना मी विनंती करीन की त्यांच्या परिचयातील अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी या अभ्यासिकेचा वापर करण्यासाठी इथे बोलवावं. मी स्वतः शामभाऊंना रिक्वेस्ट करीन की लागेल ती मदत आमच्याकडनं मागा, या खारुताईची मदत करू, तुम्ही सक्षम आहात. सीमाताईंचं भक्कम पाठबळ त्यांच्या मागे आहे, पण खारीचा रोल नाकारता येत नाही रामायणापासून. आपण नाशिक नगरीत राहतो. आपल्याकडे संस्कृतमध्ये काही सुभाषित आहेत, जसं शतेषु जायते शूरात सहस्रेषु त पंडिता वक्ता दश सहस्रेषु दाता भवती वानवा. याचा अर्थ असा आहे की 100 लोकात एक शूर सापडतो, सहस्र म्हणजे 1000 लोकात एखादा पंडित सापडेल. या संस्कृत सुभाषितामध्ये पुढचं वाक्य आहे वक्ता दश सहस्रेषु, म्हणजे भाषण करणं, स्टेजवर उभं राहणं, न भीता बोलणं, आपलं मत पटवून देणं, 10,000त एक सापडतो. आणि ज्याची दातृत्व वृत्ती जास्त आहे भवती वानवा, म्हणजे तो कदाचित इतका दुर्मिळ आहे की सापडणारच नाही. आपण सगळे इथे अनुभव घेतो की हे चारही गोष्टी आमच्या शामभाऊमध्ये आहेत.
कार्यक्रमाची सुरुवात पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून भारत मातेच्या प्रतिमेचे व संत रोहिदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांचे पूजन करून करण्यात आले. त्यानंतर अभ्यासिकेतील सत्कारार्थी व विद्यार्थी रुद्राक्ष आयरे, अभिषेक सानप, धीरज अलई, अमर दोंदे, संकेत दराडे, विजय विधाते, ऋषिकेश कराड, ओमकार पवार, सुमित वैद्य, अजय सांगळे, सिद्धेश दुशिंगे, ऋतिक चव्हाण, सर्वेश करमासे यांनी मनोगत व स्वतःचे अनुभव व्यक्त केले. आमदार सीमा हिरे यांनी त्यांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने पाईपलाईन रोड इथे सुद्धा एका अभ्यासिकेचं लोकार्पण केलं आणि सांगायला आनंद वाटेल की आतापर्यंत अनेक विद्यार्थी हे मोठमोठ्या पदांवर आज त्यांची निवड झालेली आहे. अनेक मुलं CA झाले, MPSC झाले, 12वीतून चांगलं यश मिळवलं. जवळपास 10वीपासून ते उच्च शिक्षणापर्यंत आज मुलं इथे अभ्यास करत असतात आणि त्यामुळे पहिली अभ्यासिका केल्यानंतर आम्ही बघितलं की विद्यार्थ्यांना खरोखर गरज ही अभ्यासिकेची आहे. त्यांना वातावरण अभ्यासिकेचं मिळतं. त्याचबरोबर मग आपण सत्कार केला इथे मिलिटरीतले निवृत्त जे होते त्यांनी इथे येऊन थांबतात आणि त्यामुळे इथे मुलांना मार्गदर्शन करणं अशा विविध उपयोगी इथे गोष्टी होतात आणि त्यामुळे अभ्यासिकेचं महत्त्व खूप आहे. बरेचशा विद्यार्थ्यांच्या काही घरी घरं लहान असतात किंवा त्यांना शक्य होत नाही घरात अभ्यास करणं. इथे बरोबर मित्रांबरोबर सहविचारी असल्यामुळे त्यांचं डिस्कशन होतं, अभ्यासाच्या विषयावर चर्चा होतात आणि त्यामुळे अभ्यास करायला एक चांगली जागा म्हणून अभ्यासिका ही खूप उपयोगी आहे. आज आपण बघतो की या परिसरात एक चांगली अभ्यासिका इथे उभी राहिल्यामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी इथे शिकत आहेत आणि आतमध्ये गेल्यानंतर आपल्या माजी मंत्री आदरणीय भारतीताई पवार यांना सुद्धा ही अभ्यासिका खूप आवडली.
त्याचप्रमाणे परिसरातील खेळाडू भूमिका नेते, वेदिका पाटील, आर्या कुलकर्णी, अनुजा आंधळे, यासिन वसुरे, आर्यन पवार. त्याचप्रमाणे किंगस्टन क्लब नाशिक येथे 14 वर्षाखालील फुटबॉल चॅम्पियनशिप स्पर्धेत विजेते ठरलेले LFC संघ, त्यातील खेळाडू वीर बडोदे, नितीश यादव, दश धनगर, प्रिन्स खटावकर, समर्थ कराड, दुर्वेश कवठे, कृतिक कुशवाह यांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेवक श्याम बडोदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ताई, आपण अभ्यासिका केली, परंतु कुठलाही उद्घाटन करणार, पेपरला देणार, टीव्हीवर येणार, कुठेतरी बातमींमध्ये छापणार याच्यासाठी न करता पहिले विद्यार्थ्यांसाठी ती खुली केली आणि एक वर्षानंतर त्या ताई तिथे खऱ्या अर्थाने जेव्हा सुरू झाली अभ्यासिका तेव्हा ताई या ठिकाणी आलेल्या आहे. मी निश्चितच इंदिरानगर वासियांच्या तर्फे ताईंचं खऱ्या अर्थाने आभार मानतो. या ठिकाणी आमचे भाजपचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय महेशभाऊ हिरे, आमचे शरदभाऊ फडोळ, आमचे नगरसेवक राकेशभाऊ दोंदे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे बल्लाळ 90% MPSC आणि UPSC चे अभ्यास करतात आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मला वाटतं ते एअरफोर्स असेल, भारतीय सैन्य असेल, तिथून रिटायर झालेले विद्यार्थी या ठिकाणी येतात आणि खऱ्या अर्थाने डिसिप्लिन त्यांच्यामुळे या अभ्यासिकेला लाभलेली आहे. आमची संजना पारवे जी या अभ्यासिकेचं व्यवस्थापन करते, तिचं गेल्या 3 वर्षापूर्वी किडनीचा तिला आजार होता आणि तिचं ट्रान्सप्लांट झालं, परंतु ती अत्यंत म्हणजे स्वतःच्या घरी एवढा वेळ देणार नाही तेवढा वेळ ती अभ्यासिकेत देते. आणि या पूर्ण भागामध्ये कुठलेही विद्यार्थी असतील, नागरिक असतील, कुठेही कौतुक आम्ही या अभ्यासिकेचं ऐकतो. ताई, दुसरं कारण असं आहे का आपण जसं बल्लाळ सरांनी सांगितलं, बऱ्याच अडचणी होत्या, परंतु सर्वात पहिलं तिकीट जर कोणाचं डिक्लेअर झालं असेल तर ते ताईंचं झालेलं होतं. कारण त्या अडचणी या काही स्वकीयांच्या होत्या, बाकी कोणाच्या नागरिकांच्या किंवा वरिष्ठांच्या नव्हत्या. या काही अल्पसंतुष्ट लोकांच्या त्या अडचणी असतील, परंतु ते लोकांनी आणि मतदारांनी दाखवून दिलं का महाराष्ट्रातील सर्वात जास्त मताधिक्याने जर कुठली महिला आमदार निवडून आलेली असेल तर आमच्या सीमाताई आहे.
यावेळी परिसरातील ज्येष्ठ नागरिक नारायणराव यादव, विजयराव महाले, अशोक पाटील, सुधाकर गायधनी, माई बुचके, शुभांगी नांदुर्डीकर, स्वाती निकम, चंद्रकांत पोद्दार, विनायक विस्पुते, शिवाजी काकड, सुभाष शेवाळे, गोविंद केंगे, नरेंद्र पराडकर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचलन जयवंत टक्के व अभ्यासिकेच्या संचालिका संजना पारवे यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट श्याम बडोदे, माजी नगरसेवक तथा सरचिटणीस भाजप नाशिक शहर यांनी केले होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.